कल्याण डोंबिवली शहरातील स्वच्छतेचा बोजावरा चांगलाच उघड्यावर आलाय. शहराच्या अनेक भागात मुख्य वर्दळीच्या रस्त्यांवर आणि MIDC परिसरात मोठमोठे कचऱ्याचे ढीग साचले. पावसामुळे हा कचरा भिजून दुर्गंधी पसरून नागरिक महिनाभरापासून ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी कचरा उचलण्याबाबत ठेकेदार कंपनीच्या निष्काळजीपणाकडे लक्ष वेधले आहे. छोट्या गाड्यांतून मोठ्या वाहनांत कचरा भरताना तो रस्त्यावर सांडत असून कोणतेही नियोजन न करता काम केले जात असल्याचा आरोप त्यांनी केलाय. त्यामुळे कचऱ्याचा ठेका रद्द करण्याची मागणी प्रशासनाकडे करण्यात आली आहे. या दरम्यान गणेश उत्सवाचे दिवस सुरू असताना नागरिक दर्शनासाठी बाहेर पडत आहेत, परंतु शहराच्या विविध भागात कचऱ्याचे ढीग पाहायला मिळत आहेत. गणेशनगर बावनचाळ परिसरात मोकळ्या जागांमध्ये टाकलेल्या कचऱ्यामुळे भटक्या श्वानांचे टोळके जमा होत असून ते प्रवाशांचा, दुचाकीस्वारांचा, अगदी रिक्षा चालकांचाही पाठलाग करत असल्याच्या तक्रारी नागरिकांनी केल्या आहेत. पर्यावरणप्रेमी नागरिकांनी मुख्य रस्त्यांसह परिक्षेत्रातील कचरा तातडीने उचलण्याची मागणी केली आहे. अन्यथा या भागात नागरिक कचराभूमी तयार करतील अशी भीती व्यक्त होत आहे. शहरात स्मार्ट सिटी प्रकल्पाअंतर्गत लावलेले CCTV कॅमेरे वापरून उघड्यावर कचरा फेकणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी असे आवाहन करण्यात आले आहे. पालिका मात्र दावा करते आहे की शहरातील कचरा दररोज 3 पाळ्यात नियमितपणे उचलला जातो. तसेच नागरिकांच्या दारात जाऊन संकलनाची व्यवस्था करण्यात आली, तरी नागरिकांना कचऱ्याचे ढीग आणि दुर्गंधीला सामोरे जावे लागते. 2 वर्षापूर्वी पालिकेने उघड्यावर कचरा फेकणाऱ्या सोसायट्या, कामगार आणि नागरिकांवर दंड व गुन्हे दाखल केले होते. तशीच कारवाई आता पुन्हा सुरू करावी अशी मागणी नागरिकांकडून जोर धरू लागली आहे. The police news bureau, Kalyan Dombivli.